हा पदार्थ बनवण्यासाठी इथे एका भांड्यात 2 कप रवा घेतलाय. इथे मी बारीक रव्याचा उपयोग केला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमधनं थोडासा फिरून घ्या. आता या रव्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही टाकून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हे जे दही आहे हे थोडंसं आंबट आहे म्हणून मी अर्धा कप वापरलं आहे, पण तुम्ही इथे जर फ्रेश दही वापरत असाल तर 1 कप वापरलं तरी चालेल. आता दही टाकल्यानंतर हे दही चांगलं एकजीव करून घ्यायचं. दह्याऐवजी तुम्ही इथे ताकाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मी हे दही ह्या रव्यामध्ये चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला याचं सॉफ्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे सुरुवातीला 1 कप पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. रवा बरंचसं पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि आपल्याला लागेल त्या पद्धतीने याचं थोडंसं हलकंसं पातळ असं मिश्रण बनवून घ्यायचं. तर मी सुरुवातीला 1 कप पाणी टाकलं होतं, आता अर्धा कप पाणी टाकून घेतलं आहे आणि हे पहा इथे आपलं हे छान असं मिश्रण तयार झालं आहे. आता हे आपल्याला 10 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे रवा छान फुलून येईल. आता हे पहा इकडे आपलं हे जे मिश्रण आहे ते सुद्धा छान सेट झालं आहे. रवा छान फुलून आला आहे आणि तुम्ही बघू शकतात हे मिश्रण किती घट्ट झालं आहे. आपल्याला हे एवढं घट्ट नको आहे, थोडंसं पातळ हवं आहे, पण त्याआधी याच्यात आपण काही भाज्या ॲड करून घेऊ. सगळ्यात आधी तर मी इथे बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला. एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून टाकला, छोटासा टोमॅटो बारीक चिरून टाकला, त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता इथे तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्या ॲड करू शकता, जसं की शिमला मिरची, गाजर, पत्ताकोबी. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडं पाणी टाकायचं. तर पाणी आता किती टाकायचं आपण आवश्यकतेप्रमाणे इथे टाकू शकतो. तर मी सुरुवातीला ह्याच्यात 1.5 कप पाणी टाकलं होतं, त्यानंतर आता अगदी पाव कप पाणी टाकून घेतलंय आणि हे बघा असं थोडंसं घट्टसरच मिश्रण आपल्याला लागणार आहे. आता याच्यात मी पाव चमचा आपला जो खाण्याचा सोडा असतो तो टाकून घेतला. सोडा टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं आणि छान फेटून घ्यायचं. हे बघा इथे मी चांगलं मिनिटभर हे छान फेटून घेतलं आणि हे मिश्रण छान हलकं फुलकं झालं. आता इथे गॅसवरती मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आता आपण जे रव्याचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते चमचा किंवा 2 चमचा भरेल असं ह्या आप्पे पात्रामध्ये टाकायचं. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, आप्पे छान फुलून येतील त्यासाठी. वरून एक झाकण ठेवायचं आणि 3 ते 4 मिनटं छान मंद गॅसवरती हे आप्पे छान शिजून घ्यायचे. तर हे पहा साधारण 3-4 मिनिटानंतर झाकण उघडून बघितलं, एका बाजूने आप्पे छान शिजलेले आहेत. आता हे आपण पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने हे आप्पे आपल्याला फक्त मिनिटभर छान शिजून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे आप्पे मी सगळे पलटून घेतले, त्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि आता अगदी मिनिटभर हे आप्पे आपण शिजून घेऊ.
आणि अशा पद्धतीने आपले इथे रव्याचे छान झटपट होणारे आप्पे किंवा इन्स्टंट आप्पे तयार झालेत. 3 वाटी मुरमुरे घेतले. हे मुरमुरे आता मिक्सरमधनं मी वाटून घेणार आहे. हे पहा, अशा प्रकारे मुरमुऱ्यांचं मी इथे पावडर तयार करून घेतलेले आहे. आता हे वाटलेले मुरमुरे आपल्याला एका भांड्यात काढून घ्यायचे. त्यात 1 वाटी रवा टाकून घेतला आहे. 3 वाटी मुरमुऱ्यांचं साधारण 1 वाटी एवढं पीठ तयार झालं. त्यात 1 वाटी रवा टाकून घेतला आणि त्यासोबतच अर्धी वाटी दही टाकून घेतलं. जर दही आंबट असेल तर अर्धी वाटी वापरा आणि जर ताजं दही असेल तर पाऊण ते 1 वाटी वापरलं तरी चालेल. आता यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे पहा, आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून मी याचं असं बॅटर बनवून घेतलंय. जसं आपलं इडलीच्या पिठासाठीचं बॅटर असतं ना, अगदी तसं आपल्याला बॅटर याचं बनवून घ्यायचं आहे. यात गुठळ्या असायला नको. आता या बॅटरमध्ये चवीपुरता मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा हे चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे आपल्याला 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण यात रवा वापरला आहे तो रवा छान फुलून येईल. तर साधारण 15 मिनिटं झाकून ठेवल्यानंतर हे पहा, बॅटर थोडंसं घट्ट झालंय, त्यामुळे मी यात पुन्हा थोडं पाणी टाकून हे छान फेटून घेतलं. आता हे आपल्याला सगळं बॅटर वापरायचं असेल तर वापरू शकतो. मी यातलं थोडंसंच बॅटर वापरणार आहे. तर यातलं निम्मे बॅटर मी एका भांड्यात काढून घेतलंय. त्यात मी 2-3 चमचे गाजराचा किस टाकून घेतला, 2-3 चमचे बारीक चिरलेला कांदा, 2-3 चमचे बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेतले. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यात तुमच्या आवडीप्रमाणे अजूनही भाज्या वापरू शकता, जसं शिमला मिरची आहे किंवा आपली साधी मिरची बारीक चिरून यात टाकू शकतात. आता एका भांड्यामध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं, त्यात अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. 2-3 कढीपत्त्याची पानं बारीक चिरून टाकून घेतली. त्यासोबतच अर्धा चमचा हळद टाकून घेतली आणि अर्धा ते 1 चमचा किंवा आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घेतलं. आता हे सगळं अगदी मिनिटभर परतून घेतलं. त्यानंतर हे परतून घेतलेलं जे मसाला आहे तो आपल्याला ह्या बॅटरमध्ये टाकायचा आहे. त्यानंतर हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, छान व्यवस्थित मिक्स करायचं. तर इथे आपलं आप्प्यांसाठीचं हे जे बॅटर आहे हे तयार झालंय. यात अगदी पाव चमचाभर मी इनो टाकून घेतलाय, कारण बॅटर कमी आहे त्यामुळे पाव चमचा इनो टाकून घेतलाय. जर तुम्ही आपण मगाशी जे बॅटर तयार केलं तेवढं सगळं वापरत असाल तर इनोचं जे 10 रुपयाचं सॅशे असतं ते पूर्ण वापरलं तरी चालेल.
आता आप्पे पात्रामध्ये मी थोडं थोडं तूप टाकून घेतलंय. तुपाऐवजी तेलही तुम्ही टाकू शकतात. यात आता एक एक चमचाभर आपल्याला हे जे आप्प्यांसाठीच आपण बॅटर तयार केलेलं होतं ते टाकून घ्यायचं आहे. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, म्हणजे हे आप्पे जरा फुलतात तर ते फुलून येतील, ह्यासाठी थोडी जागा शिल्लक ठेवायची. आता वरून एखादं झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम गॅसवरती हे जे आप्पे आहेत त्याला 3 ते 4 मिनटं एका बाजूने छान शिजून घ्यायचे. 3-4 मिनिटानंतर हे आप्पे आपल्याला पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 2-3 मिनटं आपल्याला हे शिजवून घ्यायचे. तर अशा प्रकारे मुरमुऱ्यांचे हे आप्पे इथे तयार झालेले आहेत. आप्पे बनवण्यासाठी एका बाउलमध्ये मी 10 ते 12 बर्बनचे बिस्किटं घेतले. तुम्ही कुठलेही चॉकलेट फ्लेवरचे बिस्किटं इथे वापरू शकता. मिक्सरच्या भांड्यात ही बिस्किटं आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची आहे. तर हे पहा, इथे बिस्किटं वाटून झालेली आहेत. त्यात मी आवश्यकतेप्रमाणे दूध टाकून घेतलंय. दूध टाकल्यानंतर याचा आपल्याला छान बॅटर तयार करून घ्यायचं आहे. हे पहा, असं रनिंग कन्सिस्टन्सीचं मी इथे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यात 1 चमचा इनो टाकून घेतलाय, म्हणजे फ्रूट सॉल्ट, आणि त्यावर थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे इनो ॲक्टिवेट होईल आणि लगेचच याच्यात मिक्स करून घ्यायचं. आता आप्पे पात्रामध्ये थोडं थोडं तेल टाकून घेतलं. त्यानंतर आपण जे बॅटर तयार केलेलं होतं ते बॅटर ह्या आप्पे पात्रामध्ये टाकून घेतलं. थोडी जागा शिल्लक ठेवायची. आता अगदी मंद गॅसवरती हे आप्पे आपण शिजायला ठेवू. साधारण 5 ते 7 मिनटं एका बाजूने हे आप्पे छान शिजून घ्यायचे. हे पहा, 5 मिनिटानंतर मंद गॅसवरती हे आप्पे मी एका बाजूने छान शिजून घेतलेले आहेत. आता हे आप्पे आपण पलटून घेऊ. दुसऱ्या बाजूने हे आप्पे आपल्याला अगदी 1 ते 1.5 मिनटं फक्त शिजवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपले हे चॉकलेट आप्पे इथे तयार झालेत.
मी एक मोठी वाटी इडलीचं पीठ घेतलंय. या पिठात ऑलरेडी मीठ टाकलेलं आहे. त्यात 1 चमचा अगदी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची टाकून घेतली आहे. 1 चमचा बारीक चिरलेला कांदा टाकून घेतलाय आणि 2 चमचे बारीक चिरलेले टोमॅटो टाकून घेतलेत. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आहे. मी इथे खूप कमी प्रमाणात हे पदार्थ बनवते, त्यासाठी मी घेतलेलं आहे. तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर तुम्ही याचं प्रमाण वाढवू शकता. हे सगळं छान एकजीव करून घेतल्यानंतर इथे मी आप्पे पात्र गॅसवरती गरम करायला ठेवलंय. त्यात अगदी थोडं थोडं तेल टाकून घेतलंय. तेल टाकून घेतल्यानंतर आपण जे इडलीचं मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते मिश्रण 1 ते 2 चमचे ह्या आप्पे पात्रामध्ये टाकून घेतलेलं आहे. हे पहा, अशा पद्धतीने हे आप्पे फुलून येतात, त्यासाठी थोडीशी जागा शिल्लक ठेवायची.
आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मध्यम गॅसवरती किंवा अगदी मंद गॅसवरती हे आप्पे 2 ते 3 मिनिटं फक्त शिजवून घ्यायचे. तर 2-3 मिनिटांनंतर मी हे झाकण काढून बघितलं तर हे पहा, आप्पे छान शिजलेले आहेत आणि जसं मी तुम्हाला सांगितले आप्पे फुलून येतात, तर ते झाकणाला थोडेसे चिटकले होते. आता हे जे आप्पे आहेत हे मी छान उलटून घेते आणि मागच्या बाजूने सुद्धा हे आपल्याला अगदी 1 मिनिट फक्त शिजवून घ्यायचे आहेत. आप्पे असेही शिजलेले आहेत तर मागच्या बाजूने फक्त 1 मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर हे पहा, आप्पे छान शिजलेले आहेत आणि आपले हे झटपट होणारे इडलीच्या पिठापासूनचे आप्पे इथे तयार झालेले आहेत.
इथे एका मिक्सरच्या भांड्यात मी अर्धी वाटी कोथिंबीर घेतली. यात 3-4 लसणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. 1 इंच आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आहे. त्यासोबतच 2 हिरव्या मिरच्या टाकून घेतल्या आहेत. 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि हे सगळं आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचं आहे. आता हे वाटण तयार आहे, हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्यानंतर इथे मी एक मोठी वाटी मूग घेतलेले आहेत. मोड आलेले मूग वापरले तरी चालेल, हे भिजवून घेतलेले मूग आहेत. हे मूग आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. साधारण हे 200 ग्रॅम मूग आहेत. तर ह्यात थोडं पाणी टाकून ह्याचं अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलं. आता हे मुगाचं वाटण ज्या बाउलमध्ये आपण कोथिंबीरीचं वाटण काढलेलं होतं त्यात काढून घेतलं आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं. त्यासोबतच याच्यात अर्धा चमचा हळद आणि चवीपुरता मीठ टाकून घेतलं. आता हे सगळं छान एकजीव करायचं आहे. हे पहा, आपल्या आप्प्यांसाठीचं बॅटर इथे तयार झालंय. आता गॅसवरती आप्पे पात्र गरम करायला ठेवलं. त्यात थोडं थोडं तेल टाकून घ्यायचंय. त्यासोबतच आपण ज्या आप्प्यांसाठीचं हे बॅटर तयार करून घेतलेलं होतं हे बॅटर ह्या आप्पे पात्रामध्ये टाकायचं. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची म्हणजे आप्पे थोडेसे फुलून येतात. त्यानंतर झाकण ठेवून 3-4 मिनटं एका बाजूने छान हे शिजवून घ्यायचे. 3-4 मिनिटानंतर हे पलटून घ्यायचे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 2-3 मिनिटं छान शिजवून घ्यायचे. तर अशा प्रकारे आपले हे मोड आलेल्या मुगाचे आप्पे इथे तयार झालेले आहेत.